काल त्या ठिकाणी विधान परिषदेच्या पदवीधर आणि शिक्षकातून निवडणुका झाल्या आणि दोन्ही निवडणुकीमध्ये मतदारांनी मोठ्या प्रमाणात मतदान केलं. पण या ठिकाणी जाणून बुजून याचा उल्लेख करावा लागेल, उबाठा सेनेने पैशाचा धुमाकूळ मांडला होता आणि म्हणून शिक्षकांच्या मधून उमेदवार असलेले Abhyankar हे जणू काही भयंकर असल्यासारखे पैसे वाटप करत होते त्यांची लोक, आणि पदवीधरातून उमेदवार असलेले परब जणू काही अरब असल्यासारखे पैसे वाटण्याचे त्यांची लोक काम करत होती. आणि म्हणून पैशाच्या जीवावर मतदारांना विकत घेता येतं या पद्धतीचा धुमाकूळ उबाठा सेनेने त्या ठिकाणी घातला. बरोबरीने काही अन्य उमेदवारांनी त्यांना साथ दिली, पण भारतीय जनता पक्षाचे दोन्ही उमेदवार किरण शेलार आणि शिवनाथ दराडे यांच्याबरोबर आम्ही सगळ्यांनी संघटनेची पूर्ण ताकद लावली. माझा मतदारांवर पूर्ण भरोसा आहे, आमचा विजय मतदार सुकर करतील असा आमचा दावा आहे.